सकाळचे 5:30 वाजले तर भरपूर असा अंधार आहे बाहेर. बघा, हे पाहू शकतात, एवढी भयानक थंडी ना. आता आम्हाला जायचं आहे देवाला. सगळं आवरलं आहे, आंघोळ्या झाल्या आता. तर आता हे आपला स्वयंपाक चालू आहे. आपल्याला जायचं आहे देवाला, भीमाशंकराला. यासोबत पोळ्या येतात, चपात्या आपल्याला खायला. हे घातले पुरण देवाच्या नैवेद्यापुरतं. हे आमची मम्मी करायली इथं नैवेद्य भरायली. बोल मम्मी, कुठं जायचं आहे आपल्याला, कोणत्या देवाला? भीमाशंकर.
हो.
ही आमची पिऊबाई, तू दिसन पिऊबाई चहा करायली आहे. त्यांचं सगळ्या दोघींचं सासू सुनायचं सकाळी झाले, मी उठले आत्ता. त्याच्यामुळं तेव्हा तवा उतरून चहा ठेवायली आहे. निवेद बी झाले. तर आमचा चिरायू काही उठला नाही अजून, उठला आता. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला, गुड मॉर्निंग. सकाळचे 7, 7:30 वाजले तर आम्ही निघालो देवाला. हे माझा लुक आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सगळं आवरलं आहे, आता गाडी यायली, गाडीची वाट बघायला. सगळ्यांचं आवरले. ते आला आता, मामा यायला तिकडून. गाडीवाल्याला सांगायला गेलता. काय झालं? गाडीवाला काय म्हणलं?
यायला लगेच 2 मिनिटात.
यायला का?
आंघोळ करू लागला, यायला म्हणलं 2 मिनिटात.
कारण उशीर होतंय ना पुन्हा बी. मग अण्णा कुठे गेले? तर बारकं चिराई कुठे गेले की?
अण्णा घेऊन गेले असते.
हां, निघायलो आम्ही आता. चिरायू. चला, आम्ही निघालो. बाबू, गाडी आली. हा, चला चला चला, जायचंय, चला जायचं आपल्या आता आजीकडं. चला, कुणाकडे बसायचं नसते त्याला. त्याची आजी आणि अण्णा झाले की झालं.
मम्मा रे.
येतात जाऊन. आपण पुढे बसायचं का? कसं बसायचं बघा ना, माझं कसं.
पुन्हा तिथं माणसं.
हा.
हो हो पुन्हा देतात.
हा, पिशव्या देतात माझं.
मोबाईल राहील, राहू द्यायचं का?
राहिला.
अरे बरं, राहू दे आता, आमच्या दोघींच्या.
आहेत का तुमची?
माझं नाही.
चिरायू, चिरायू.
मागच्या जरा ऊन लागायला.
बसा इथं. घ्या आता त्याला. अण्णाकडे जातो. अण्णाकडे जायचं असते त्याला. हा, बसा हा.
बाप्पा सुधरत नाही का?
चला, आमची गाडी बंद पडली इथं, पेट्रोल संपलंय. आणायला आता व्यंकटेश.
अलीकडे.
चिरायू, चिरायू.
अण्णाकडे बघितलं का? अण्णाकडे जायचं असतंय त्याला.
हा, ऑफ कर.
माझा मोबाईल तुझ्याकडे?
इकडला बी कर हे पायाचा. माझ्याकडला आहे लावलेला.
हालडुल करू नको जास्त. राहू दे तुझ्याकडे, तुला काय माझ्याकडे नाही दिला फोन.
तुम्हाला बसता येईल का?
माझ्याकडे नाही, तुझ्याकडे नाही रे, माझ्याकडे नाही फोन बोलायला. तुझ्याकडे मोबाईल माझा. सांगता येत नाही का इतकं बोलूस तर लक्ष तर पाहिजे ना.
तर इथं भीमाशंकराचं मंदिर आहे छोटंसं, टाकं म्हणून गाव आहे औसा तालुक्यामध्ये. तर इथं माझ्या भाच्याचं जावळाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही आलो सगळेजण इथं. आणि खूप छान मंदिर आहे, छोटंसंच आहे पण मस्त मंदिर आहे. ही चिराईची आजी, ही मावशी. ए राधू ये की. राधू लाजायली ना ग. हे आजीबाई चिराईच्या. हां. चिराई बसलाय तिकडं त्याच्या मामाकडं.
नाही, पाणी टाकायचं. त्याची बट जे आहे का काढली. आता ही गोळा वर मामाला बसवायचं, जर ही गोळा करायचं आणि जे उरले पडलेले केस आहेत का कॅरीबॅगमध्ये घालायचे आणि वाहत्या पाण्यात वाटल्याचं उगा असते आम्हाला. कोणाला तसं टोपी, टावेल टोपी आहे का? टावेल टोपी
काय
पंचपाळ द्या.
तिथे हळद डोळे करून द्या, डबा घेते सगळा डबा डबा. हा, ह्याच्यात
हे आहे दिदा. नारळ काहीतरी म्हणू लागले.
VIP.
त्याची काढली की ह्याच्यातच घ्या जावं, दोन्ही टाकून द्यायचे ह्याच्यातच घ्या त्याचे.
मामा या.
घाल, घाल, घाल. मध्ये घाला बट मध्ये.
अगं इथं नारळ इथं फोडले का? हा, फोडले एक नारळ. मग हे कसं काय करायचं याला विचारू त्यांना.
बाळा, तू आता काय कर, जरा उठ, त्याला घे की चौ गोळा करू जरा, म्हणजे केस.
जे आहे ना आता
हा, आता बाकीचा होते गोळा.
गिरिंग किरिंग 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 गिरिंग.
गोळा करता येऊ का?
आहे ते गोळा कर बरं.
गोळा करायची म्हणजे का?
हे कातर कातर हे बघ, हे. दे, कातर.
नाही, नाही,
नाही नाही, मी हे करीत नाही. मी घेत नाही त्याला.
हे लेकरं देऊ बाबा.
हे वाटलं होतं रडतंय.
आम्हाला बी लय भीव वाटलं होतं बाबा, काय सांगावं.
लागल बरं बाळा.
नाही नाही.
मस्त आहे गाई, जावळ खरं.
खार असते.
हो, हो, हो.
हा, घे, घे, घे घे घे.
माय हंबा, हे बघ हंबा किती मुंबडे हंबा तेलगट आहे रे.
केसाला तेल लावलंय.
जीजी बापा बघ, हे बघ अंकल कुठे आहेत अंकल?
वरून फिरायला.
हे बघ अंकल आता बसते.
बघ बाळ बाळ कुठे?
आता बसते अंकल.
जावळ बसल्याने काढत नाही, कात्रीनं कात्रीनं काढत होते.
पायऱ्या पायऱ्या राहायच्या.
पायऱ्या राहायच्या.
अंकल दाखवी आता अंकल बघायचं.
हा.
लेकराचे कशाला काढ?
लेकराचे नाही बसते गाडी.
मला तिकडे पकड केस ते पडलेले.
हा, ही मशीन आहे ती आता.
भीती वाटायची ती.
हा.
पहिले मशीन होते.
पहिली मशीन होती ती ते बोटात हे करून ओढायची. हा.
त्याच्याहूनच हे दुसरं काढलं हे.
हा हा यानं काय 0 पॉईंट घेते पूर्ण घेते.
पहिले वस्त्रे लागत होते लेकरायला, ती कातर लागायची.
ते रडायचे.
आता समजा टेक्निकल निघाले समजा.
बघ, इकून एक बार.
आता याच्यावर किती वेळा बी फिरवलं.
मला शूटिंग करायची. पीस ठेवा म्हणले आणि त्या पिसावर सगळं असं मांडा. असं म्हणले बाई ते.
ते का जावळ टाकलेली तिथं सटवाई कशी.
आणि ही पीस ह्याच्यावर. हा हा असं.
हो.
आणलंय का? हा, सगळं आणलंय की चुडे बिडे सगळं ठेवा, हा.
तयारी केली मी. हा, 8 दिवसांनी ते पुढे. हाय हाय हाय. अगं कुठं ते जोडते आता, ते राहू दे. त्याच्यात ते फवड भरला असं ओली ओली काढून त्याच्यात.
त्याला शेंदूर लावा किती. कुठे आहे डबी? तिथेच टाकली त्यानं. दुसरं असेल ना आता हे.
बारीक बारीक करंडी आहे ना, आणलं होतं भरून.
नाही तर छोटी असेल.
हं, तसं.
ही पप्पा आणि भाऊजी कुठे फिरायलेत की?
पिसावर माही सगळं वट भरून ठेवलं का?
हे असंच ठेवायचं.
हे 11 रुपये चुडे, हे 11 रुपये पाच.
घरी आलोत, 8:30 वाजली, तर खूप उशीर झाला आहे. आता जेवण स्वयंपाक करायचा. चला, कशी वाटली माझी ट्रिप तुम्हाला? देवदर्शन कसं वाटलं? हे माझ्या मम्मीचं घर आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.